आजकाल भारतात कुठल्याही शहरात जा, मोमोजचा सुगंध हवेत दरवळताना जाणवतोच. गर्दी जिथे तिथे मोमोचा स्टॉल लागलेला दिसतो. पण या स्टॉल्समध्ये किती कमाई होते हा प्रश्न अनेकांना पडतो आणि याच उत्सुकतेतून एका Instagram क्रिएटरने एका मोमो स्टॉलचं निरीक्षण केलं. तो तिथे पोहोचला तर अक्षरशः लोकांची रांगच रांग लागली होती. एवढी गर्दी होती की स्टॉलवाल्याला ऐनवेळी जास्तीचे मोमोज मागवावे लागले. केवळ एका तासात एकशे अठरा प्लेट्स विकल्या गेल्या. संध्याकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये सतत ग्राहक येत राहिले आणि त्या दिवशी एकूण नऊशे पन्नास प्लेट्स मोमो विकले गेले. एका प्लेटमध्ये एकशे दहा रुपयांची कमाई म्हणजे दिवसाची कमाई थेट एक लाख चार हजार पाचशे रुपये. हो, साध्या मोमो स्टॉलवर दिवसाला लाखभर रुपये हा माणूस कमवत होता. आता महिन्याचा हिशोब लावा, तीस लाख रुपये निव्वळ कमाई. एवढी कमाई अनेक नोकरदारांनाही वर्षाला होत नाही. Instagram क्रिएटरने हा व्हिडिओ पोस्ट करत लोकांना थक्क करून टाकलंय, कारण मोमो स्टॉल चालवणारा एक माणूस I T इंजिनियरच्या बरोबरीने नाही तर त्याहून जास्त कमाई करतोय आणि इतक्या कमी गुंतवणुकीत. त्यामुळे म्हणावंसं वाटतं, भारतात स्ट्रीट फूड फक्त चव देत नाही तर लाखोंचा बिझनेस देखील देतं.